कोकणात सामंतशाहीचा उदय, ठाकरेंच्या सेनेचा अस्त. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Kokan Vision. अखेर उद्धव ठाकरेंच्या चुकीच्या दिशाभूल करणाऱ्या फसव्या राजकारणाचे परिणाम कोकणात उघडपणे दिसत आहेत. तळ कोकणात सामंतशाहीचा उदय झाला आहे आणि ठाकरेंच्या सेनेचा अस्त झालेला आहे. उद्धव ठाकरे यांचं राजकारण आणि सामंत बंधूंचं अर्थकारण या संघर्षात ठाकरेंच्या राजकारणाचा पराभव होऊन सामंतांचा उदय झालेला आहे. जे कोकण ठाकरेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जात होतं तेच कोकण सामंतांच्या उदयासंबंधी चर्चेत आहे. कधी शरद पवार तर कधी उद्धव ठाकरे यांचा आधार घेऊन राजकारणात सक्रिय असलेल्या उदय सामंत यांनी अखेर रत्नागिरी आणि राजापूर या दोन विधानसभा मतदारसंघात निवडणूक जिंकलेली आहे. उदय सामंत यांचं आर्थिक सोशल इंजिनिअरिंग विरुद्ध उद्धव ठाकरे यांचं फसवं तकलादू राजकारण असा कोकणात राजकीय पटलावर संघर्ष झाला. या संघर्षात सामंत बंधूंनी बाजी मारली. रिफायनरीवरून उठलेलं राजकीय वादळ उद्धव ठाकरे यांच्यासाठी एक संधी बनून उभं होतं, परंतु आपणच पुन्हा मुख्यमंत्री होऊ या भ्रमात उद्धव ठाकरे यांनी कोकणातील रिफायनरीच्या मुद्द्यावरून टोकाची आणि खरी भूमिका घेतली नाही. कोकणी माणसाला आणि कोकणातील नवीन पिढीला आपलं करण्याची उद्धव ठाकरेंना मोठी संधी होती, त्यांनी ती घालवली. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी बंड करून पक्ष फोडल्यानंतर कोकणात नव्याने पक्ष बांधण्याची, कोकणातील युवकांना भावनिक साथ घालण्याची आणि कोकण शिवसेनेसोबत जोडण्याची उद्धव ठाकरेंना मोठी संधी होती. परंतु उद्धव ठाकरे आपणच कोकणात जिंकणार या भ्रमात राहून राणेंच्या विरोधात, अमित शहांच्या विरोधात रान पेटून निवडणूक जिंकण्याचे स्वप्न पाहत होते. विनायक राऊत व राजन साळवी यांच्या नियोजन शून्य, अभ्यास शून्य आणि दूरदृष्टी शून्य कामकाजावर उद्धव ठाकरेंनी भरोसा करण्याची भूमिका घेतली आणि उद्धव ठाकरेंचा कोकणात दारुण पराभव झाला. उदय सामंत आणि किरण सामंत यांनी कोकणात जे निवडणुका जिंकण्यासाठी आर्थिक गणितांचं बीज रोवलं आहे ते पुढच्या काळात उद्धव ठाकरेंना पेलणं कठीण जाणार आहे. ज्या उद्धव ठाकरेंचा शरद पवारांचा आधार घेऊन सामंत बंधूंनी कोकणात राजकारण केलं, त्याच सामंत बंधूंचं साम्राज्य आता कोकणात उभं राहिलेलं आहे. पालकमंत्री म्हणून रिफायनरीच्या प्रश्नावरून प्रशासनाचं संचलन करण्याची जबाबदारी उदय सामंत यांच्यावर होती. त्याच उदय सामंतांचे बंधू किरण सामंत हे राजापूर मतदारसंघातून निवडून आले आहेत. आता कोकणात ठाकरेंची शिवसेना कुठे आणि कशी उभी राहणार हा चिंतेचा विषय आहे. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.